मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म जर आपण भरला असेल तर आपल्याला काळजी नक्कीच लागली असेल की हा फॉर्म मंजूर झाला असेल किंवा रिजेक्ट झाला असेल का, किंवा याची स्थिती काय असेल, आपण घर बसल्या चेक करू शकता. तर आपण याची स्थिती जी आहे आपण घर बसल्या चेक करू शकतो. जर आपण फॉर्म ऑनलाईन भरला असेल तर आपण नारी शक्ती ॲपवरून जो आहे हा याची स्थिती आपण घर बसल्या चेक करू शकतो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. पहिल्यांदा आपल्याला हे नारी शक्ती ॲप जे आहे ते प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं आहे आणि जर पहिल्यांदा डाउनलोड पहिले केलं असेल तर याला अपडेट करून घ्यायचं आहे. तर या प्रकारे याचा इंटरफेस आपण बघू शकता. खाली आल्यानंतर यापूर्वी केलेल्या अर्जला आपण खाली क्लिक करायचं आहे. जसंही आपण क्लिक केला तर या प्रकारे आपल्याला हा फॉर्मचा तपशील आपल्याला दिसेल. जर एक भरला असेल तर एक दिसेल, दोन भरले असेल तर आपल्याला दोन तपशील दिसून जातील. तर या प्रकारे मी सेकंडला क्लिक करतो आणि या प्रकारे याचा इंटरफेस आपल्याला दिसून जाईल. तर वरती बघू शकता S M S verification done आणि I button आपल्याला जे आहे दाखवत आहे. तर आपण आय बटनला क्लिक करायचं आहे. जसं आय बटनला क्लिक करू या प्रकारे आपल्याला जे आहे दाखवत आहे. तर ॲप्रुव्हड आणि याच्यातील दोन गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत, रिजेक्ट आणि डिसॲप्रुव्हड या दोन गोष्टी याच्यामध्ये आपल्याला बघायच्या आहेत. जर आपला रिजेक्ट फॉर्म झाला असेल तर या प्रकारे इथे दाखवल आणि जर याच्यामध्ये काही थोड्या त्रुटी असतील तर या प्रकारे आपल्याला इथे दाखवणार आहे. हे बघा, डिसॲप्रूव्ड can edit resume. तर हे पूर्ण मी वाचून एकदा दाखवतो आपल्याला. सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाहीत, परंतु सबमिटरला पुन्हा बदल करून पुन्हा सबमिट करण्याचा पर्याय आहे. यानी की आपण जे आहे फॉर्म नंतरसुद्धा भरू शकता, याच्यामध्ये जर दुरुस्ती करू शकता. तर अशा प्रकारे आपण हा फॉर्म घर बसल्या त्याची स्थिती चेक करू शकता. तर दिलेली माहिती आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, कारण की आम्ही दररोज असे आपल्या उपयोगाचे नवीन नवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत आणत असतो.